लाडक्या बहिणींनो, एम एक्स मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज लाडक्या बहिणीसाठी पाच मोठे अपडेट आहेत. नोव्हेंबरचा हप्ता, लाडक्या बहिणीची ई के वाय सी, ज्यांचे आई वडील किंवा ज्यांचे मिस्टर हयात नाहीत अशांबद्दलची माहिती आणि यानंतर मात्र आपल्याला पात्रतेचे अपात्रतेचे निकष हे सुद्धा नवीन आलेले पाहिजे आहेत. आणि हे पाच जे गोष्टी आहेत थकीत हप्त्याची, जून जुलैबद्दलची, ऑगस्टबद्दलची माहिती ही सगळी मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमार्फत देणार आहे. व्हिडिओ फार महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत बघा, त्यानंतरच तुम्हाला एक एक गोष्टी लक्षात येतील. प्रत्येक प्रश्नाचं उत्तर एका व्हिडिओमध्ये द्यायचा प्रयत्न करणार आहे, जेणेकरून तुमच्या मनातले पूर्ण डाऊट निघून जातील आणि तुम्हाला लक्षात येईल की लाडक्या बहिणीच्या संदर्भातील काय काय महत्त्वाचे अपडेट आपल्याला आज खेळून ठेवणार आहेत. बघा, पहिला अपडेट आहे नोव्हेंबर महिन्याचा हप्ता. बघा लाडक्या बहिणींनो, नोव्हेंबर महिन्याचा हप्ता कधी जमा होणार याबद्दल अनेक चुकीच्या पद्धतीने मेसेजेस लोक फिरवत आहेत, खोट्या बातम्या टाकत आहेत. खोट्या लोक म्हणजे काय, का काहीच्या काही छोट्या जुन्या वर्षाखालच्या क्लिप टाकून आजच्या डेटमध्ये टाकून लोक नोव्हेंबरचा हप्ता पडत आहे, बँकेत जमा झाला, सतरा जिल्ह्यात झाला, पंधरा जिल्ह्यात झाला, अशा खोट्या बातम्या पसरवताना आपल्याला पाहायला भेटतात. या संदर्भात अजून कोणतीच अधिकृत घोषणा आलेली नाही. केवळ वाच्यता आहे की नोव्हेंबरचा हप्ता, नोव्हेंबर महिन्याचा हप्ता नोव्हेंबरमध्ये येण्याची शक्यता आहे, ती सुद्धा अठरा ते वीस तारखेच्या दरम्यान. मात्र आचारसंहिता लागू असताना लाभ वितरित केला जात नाही. जर लाभ वितरण झालाच तर तो ई के वाय सी झाली असेल किंवा नसेल तरी वितरित होण्याची शक्यता आहे. मात्र एक गोष्ट आपल्याला लक्षात येते की निवडणूक आयोगानं अधिकृत घोषणा हो केली आहे की आचारसंहिता असो किंवा नसो, लाडक्या बहिणीचा हप्ता, पी एम किसानचा हप्ता थांबवता येणार नाही. ते हप्ते शासनाचे कल्याणकारी योजनेचे हप्ते असल्यामुळे पूर्वनियोजित जे आहे तिथे पैसा गोळा केलेला असतो, पूर्वनियोजित जे आहे तिथे स सगळा वार्षिक अहवाल तयार केलेला असतो, त्यामुळे तिथे हप्ते थांबवताना आपल्याला हप्ता थांबवता येणार नाही. त्याच्यामुळे हप्ता कोणत्याही तारखेला सरकार सोडू शकतं, त्याच्यामुळे त्याची काही चिंता आपल्याला करायची घोषणा नाही. अधिकृत घोषणा होण्यासाठी शासकीय मान्यता देणारा जी आरच पाहिजे आणि नंतर म मंत्र्याची घोषणा होणे आवश्यक आहे. मात्र अद्याप तरी दुसरं असं कोणतंही ऑप्शन आपल्याला समोर दिसत नाही. आणि आपल्याला एक गोष्ट लक्षात येत आहे की अठरा तारीख ई के वाय सीची लास्ट डेट आहे आणि त्यानंतरच आता नोव्हेंबरचा हप्ता भेटणार आहे. ई के वाय सी केल्याशिवाय नोव्हेंबरचा हप्ता भेटेल असं अद्याप तरी वाटत नाही, जेणेकरून तुम्हाला ई के वाय सी लवकरात लवकर करता यावी. बघा, थकीत हप्त्यांसंदर्भात ज्यांचे जून, जुलै, ऑगस्टचे सप्टेंबर ऑगस्टपर्यंत जे पैसे बाकी आहेत, हर कारण सप्टेंबरचा लाभ तर त्यांना दिला, मात्र जून, जुलै, ऑगस्ट तीन महिन्याचे पैसे बाकी आहेत. काही लाडक्या बहिणींचे जून, जुलै, ऑगस्ट महिन्याचे थकीत हप्ते मिळण्याची बातमी समोर येत आहे. मात्र सोशल मीडियावर तसे सांगितले जात असले तरी ज्या बहिणींना अपात्र ठरवले होते आणि नंतर पात्र ठरवण्यात आले त्यांना केवळ सप्टेंबर ऑक्टोबर महिन्याचा हप्ता मिळालेला आहे. मागील थकीत हप्ते मिळालेले नाही, ज्यांचा अजूनही सरकारकडून जी आर येणं बाकी आहे. एवढं मात्र नक्की आहे की थकीत हप्ते भेटतील, मात्र संपूर्ण प्रक्रिया पूर्ण झाल्याशिवाय भेटणार नाहीत. आणि मला वाटतं ह्या वर्षाच्या शेवटपर्यंत संपूर्ण प्रक्रिया पूर्ण होऊन पात्र किती अपात्र किती फायनल आकडा समोर येऊनच आपल्याला या वर्षात जे आहे थकीत हप्ते भेटतील. आता बघा, ज्यांचे पती किंवा वडील हयातच नाही त्यांच्यासाठी ई के वाय सीचे निकष काय आहेत? एक बातमी मी तुम्हाला सांगितली होती की डायरेक्ट आपल्याला लोकमतमध्ये दोन तीन दिवसाखाली आलेला लेख होता की ज्यांचे पती किंवा वडील हयात नाहीत त्यांनी आपल्या नजीकच्या व्यक्तीच्या नावाचा ई के वाय सीचा प्रयोग करावा. म्हणजे काय, तर आता एका मुलीचे वडील हयात नाही तर मात्र आई आहे तर आईचा, भाऊ असेल तर भावाचा, अशा पद्धतीने करावं. आता लग्न झालेली मुलगी असेल तर तिचे पती हयात नाही, तिकडे वडील हयात नाहीत, तिनं मात्र आईचा करू शकते, भावाचा करू शकते, आपल्या जवळच जी व्यक्ती असेल तिचा करू शकते. असं होऊ शकतं. रॅशन कार्डवर जी व्यक्ती आहे तिचा करू शकता. मात्र ही बातमी लोकमतनं दिली असली तरी ज्या लाडक्या बहिणींचे पती किंवा वडील हयात नाहीत त्यांच्यासाठी पोर्टलवर अजूनही वे- कोणतंही ऑप्शन आत्तापर्यंत तरी आलेलं दिसत नाही. त्याच्यामुळे यावर पुष्टी कशी करायची हे सरकारने सांगायला पाहिजे. आणि आता यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तर अशा बहिणींना साधारणतः बारा तारखेपर्यंत प्रतीक्षा करावी. त्यानंतर तुमचे नातलग किंवा सांभाळ करणारे जवळचे जे कोणी असेल त्यांचा आधार नंबर टाकून ई के वाय सी पूर्ण करायची आहे. जास्त वाट बघायची गरज नाही आहे, जे होईल ते बघून घेऊ. कारण अशा पद्धतीने सरकारने अजून आपल्यासमोर कोणतीही मोठी मांडणी केलेली नसल्यामुळे आपल्यालाही संभ्रम निर्माण झाला आहे. मात्र लोकमतसारख्या वेबसाईटने जर लोकमतसारख्या पत्रानं पत्राने जर देत असेल तर मात्र आपल्याला लक्षात येईल की लोकमत पेपर मोठा आहे तर काहीतरी तथ्यता असेल. मात्र आपल्यापर्यंत सरकारी अधिकृत बातमी न आल्यामुळे आपण त्याची पुष्टी केली नाही. मात्र बारा तारखेनंतर आपल्याला हेच करायचं आहे. बघा, ई के वाय सीसाठी मुदतवाढ होण्याची शक्यता असली तरी कमी असू शकते, त्यामुळे लवकर पूर्ण करण्याचे आव्हान आहे. ल इलेक्शनच्या टाईमवर मुदतवाढ नक्कीच भेटेल असं मला वाटतं. मात्र तुम्ही बिलकुलही दिरंगाई न करता आपण अठरा तारीख डेडलाईन अशी समजायची. आता ई के वाय सी होऊ नये ऑक्टोबरचा हप्ता न मिळणे, ई के वाय सी यशस्वी होऊ नये ऑक्टोबर महिन्याचा हप्ता न मिळण्याचे अनेक कारणे असू शकतात. नावामध्ये किंवा कागदपत्रांमध्ये बदल असू शकतो, म्हणजे आपले डॉक्युमेंट अपडेट झालेले असू शकतात. आधार सीडिंगमध्ये आधार म्हणजे नावामध्ये चेंज असू शकतो, आधार आधार सीडिंगमध्ये बदल असू शकतात, काही तांत्रिक त्रुटी, टेक्निकल इश्यू असू शकतात, अपात्रतेचे निकष असू शकतात. त्यामुळे आपल्याला लक्षात येते की काही जणांचे हप्ते रुकले असू शकतात, तर तीही हप्ते आपल्याला योग्य योग्य वेळी नोव्हेंबरसोबत भेटतील. आता बघा, पाच नंबरचा महत्त्वाचा पॉईंट, अपात्रतेचे निकष कसे काढले आहेत? तर अपात्रतेचे निकष कोणत्या पद्धतीने सरकार लावणार आहे? अपात्रतेचे मध्ये जे आहे अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न बिलकुलच नसायला पाहिजे. जर तुमचं असाल तर तुम्ही आज अपात्र ठरू शकता, लक्षात घ्या. घरामध्ये चारचाकी वाहन बिलकुल नसायला पाहिजे. जर तुमच्या घरामध्ये चारचाकी वाहन तुमच्या किंवा तुमच्या पतीच्या नावावर असेल तरीही तुम्हाला तिथे अपात्रतेच्या निकषामध्ये अडकू शकतात. I T return धारक कर्मचारी म्हणजेच I T तुम्ही टॅक्स भरत असताल, टॅक्स पेयर असताल, I T return file करत असताल तरी तुम्ही अपात्रतेच्या निकषामध्ये बसता. सरकारी नोकरदार म्हणजेच गव्हर्नमेंट सर्वंटसुद्धा अपात्रतेच्या निकषामध्ये बसतो. एका कुटुंबामध्ये एक विवाहित आणि एक अविवाहित एवढेच लाभ चालणार आहेत. त्याच्या जास्त जर लाभ असेल तरी अपात्रतेच्या निकषामध्ये बसतं. आता बघा, एका कुटुंबात जर दोन विवाहित महिला जर लाभ घेत असतील तर त्यांनी व्ही आर एसच्या नियमानुसार विभक्त स्वतंत्र जे आहे आपलं रेशन कार्ड तयार करणं आवश्यक असतं, जे की मी तुम्हाला मागच सांगितलं होतं. बऱ्याच जणांना आपल्या चॅनलला आणखीन जोडले नाही तर फक्त व्हिडिओ बघून जातात आणि चॅनलला जोडत नाही, तर त्यांच्यासाठी अपडेट योग्य वेळी कळत नाही. तर मी प्रत्येक अपडेट जे आहे तुम्हाला छोट्या छोट्या देत असतो. आज बघा, पाच आपण निर्णय बघितले. एक तर नोव्हेंबर महिन्याचा हप्ता, ज्याबद्दल आणखीनही खूप लोकांनी खोट्या बातम्या पसरवणं चालू केलं आहे. दुसरं, थकीत हप्त्यांसंदर्भातला जून जुलै ऑगस्ट संदर्भातला सरकारी जी आर अजून आलेला नाही आहे, मात्र ते पैसे या वर्षाच्या शेवटपर्यंत भेटू शकतात. ज्यांचे पती किंवा वडील हयात नाहीत त्यांनी ई के वाय सी कशी करायची, तर बारा तारीख शेवटची वाट बघायची, त्यानंतर जो कोणी जवळचा व्यक्ती असेल त्यांच्या संदर्भातील ई के वाय सी करायची. ई के वाय सी होऊन ऑक्टोबरचा हप्ता न जमा झाल्याची कारणं सांगितली, मात्र नोव्हेंबरमध्ये तो जमा होण्याची दाट चान्स आहे. आणि अपात्रतेचे निकष सांगितले जिथे तुम्हाला ते अडकू शकतात, तुम्ही अडकू शकतात आणि त्यामध्ये जे आहे तुम्ही असाल तर मग मात्र तुम्हाला इथून लाडक्या बहिणीचा लाभ न भेटल्या भे न भेटणारच नाही, ही गोष्ट मात्र तुम्हाला लक्षात ठेवावी लागेल. तर लाडक्या बहिणींनो, भावांनो, हा होता तुमच्यासाठी महत्त्वाचा विषय, जेणेकरून तुम्हाला काही गोष्टीचा प्रकाश डोक्यात पडला असेल. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. भेटूया नवीन अपडेटमध्ये.